ला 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 ला. शाळा आमची आहे किती छान. आम्ही रोज शाळेला जाणार. शाळा आमची आहे किती छान. आम्ही रोज शाळेला जाणार. खेळ आणि गोष्टी इथे रंगणार. खेळ आणि गोष्टी इथे रंगणार. अभ्यासही अभ्यासही आम्ही करणार. आम्ही रोज शाळेला जाणार. शाळा आमची आहे किती छान. आम्ही रोज शाळेला जाणार. नवीन नवीन गोष्टी, सगळ्यांशी दोस्ती. नवीन नवीन गोष्टी, सगळ्यांशी दोस्ती. आम्ही सारे, आम्ही सारे इथे खेळणार. आम्ही रोज शाळेला जाणार. आम्ही रोज शाळेला जाणार. लिहून वाचूनी, शिकूनी सवरूनी, अफलातून अफलातून होऊन जाणार. आम्ही रोज शाळेला जाणार. आम्ही रोज शाळेला जाणार. शाळा आमची आहे किती छान. आम्ही रोज शाळेला जाणार. आम्ही रोज शाळेला जाणार. आम्ही रोज शाळेला जाणार.